Hi, good evening. वाट बघताय ना काय नवीन घेऊन येईन त्याची? काही नाही, आज फक्त दोन शब्द. जे माणसं परिस्थितीपासून हरवून शांत बसतात किंवा खूप मेहनत करतात आयुष्यात आणि त्यांना वाटतं की मी काहीच कमवलं नाही, पूर्ण आयुष्य असंच गेलं रिकामं, पैसे हातात नाही, बँकेचे हप्ते राहिले, पैसे पुऱ्या बऱ्यापैकी कमवले नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी माणसाच्या मनात येऊन जातात. पण खरं सक्सेस काय आहे हा माणूस कधीच बसून विचार करत नाही. रादर त्याला विचार करायला वेळ मिळत नाही घरच्या जबाबदाऱ्यामधून किंवा नोकरीमधून किंवा तुम्ही नोकरी करताना जे ट्रॅव्हल्स करता त्याच्यातून बिलकुल वेळ मिळत नाही. पण कधी एक क्षण शांत बसून विचार करायचा, नक्की आपण कशाच्या पाठी धावतोय, नक्की कशाच्या पाठी धावतोय. हां, इन्कम गरजेचा आहे, हंड्रेड पर्सेंट पैसा गरजेचा आहे, पण तो पैसा मिळवताना आपलं आत्मिक खच्चीकरण होतंय का? आपला कुठेतरी पाया चुकतोय का? आपण कुठली तरी नोकरी करताना नोकरीचे तास असतात आठ ते दहा तास मिनिमम, ते दहा तास कंपनीला देता देता आपण आपल्या आयुष्यातले पंधरा सोळा तास घालवतोय का? आणि जरी घालवले पंधरा सोळा तास, त्याचा आपल्याला योग्य प्रकारचा रिवॉर्ड मिळतोय का? आणि जरी ते नाही मिळाला, ठीक आहे, ते करून मेहनत करून आपण घरी येतोय, बरं घरून आपल्याला तेवढं समाधान मिळतंय का? मिळतंय तर ते कितपत मिळतंय? किंवा घरचे आपल्याला समजून घेतायत का आपल्या त्या मेहनतीच्या पाठीमागे? बरं आपण त्यातून मिळवतोय तर काय मिळवतोय? ह्या सगळ्यांचा विचार करून मला, मी माझ्या मते, माझं वैयक्तिक मत आहे, मला असं वाटतं की खरं सक्सेस त्यात नाहीये, त्यात नाहीये. कारण आपण कोविडमध्ये शिकलोय जगण्यासाठी काय हवंय, एक डोक्यावर छत आणि दोन वेळेचं जेवण आणि दोन जोड तीन जोड कपडे असतील तरी ठीक आहे. हे आपण कोविडमध्ये शिकलोय. तरीही माणूस धावतोय धावतोय, मला भरपूर कपडे घ्यायचे आहेत, भरपूर पर्स घ्यायचे आहेत, भरपूर मेकअप म्हणा, ॲसेसरीज म्हणा, म्हणजे ज्या घरात आपल्या ऑलरेडी आहेत तरी घ्यायचे, कारण ट्रेंडमध्ये आले म्हणून. पण ट्रेंड हा आपल्या जीवाला बेततोय का? ट्रेंड नसेल तर माणूस शांतीने जगू शकेल? ह्या मार्केटिंगमुळे बरेच ब्रँड आलेत. आपण मोबाईल वापरतो पण एक मोबाईलची कंपनी नाही आहे, आज हजारो कंपनी आहेत. म्हणून आपण त्या एक सोडला दुसरा, दुसरा सोडला तिसरा, म्हणजे आपण गरजा सोडून सवयीचं ॲडिक्शन करतोय का? लोकांना आपण म्हणजे आपण वाहवत चाललो असं वाटतंय मला थोडक्यात. त्याला म्हणतात वाहवत जाणं ब्रँडच्या पाठीमागे.
ब्रँडेड कंपन्या सक्सेस होतात, त्यांचा खरा सक्सेस आहे, गुडविल बनवतात मार्केटमध्ये. पण वाहवत जाणारी मंडळी कोण? आपण. मार्केटचा अभ्यास न करता आपण आपल्या गरजा खूप वाढवल्या, जेणेकरून की आपल्या कमी पगारात सुकून आपल्याला जगता येतं, पण आपण आपल्या गरजा वाढवून ठेवल्या. बरं, त्या गरजा जीवन आवश्यक आहेत का? नक्कीच नाहीत. जीवन आवश्यक वस्तू कुठली? अन्न, वस्त्र, निवारा. आता इंटरनेट म्हणलं तरी चालेल, पण त्या सोडून आपण इतर गोष्टीतही एक्स्ट्रा घेतोय का? गरज आहे का? त्याचा विचार करणं गरजेचं आहे. आता ते झालं सगळं, आपण मार्केटिंग आणि व्यवहाराबद्दल बोललो, म्हणजे त्याच्यात आपण सक्सेस मिळवलंय का? नक्कीच नाही. आपण त्याच्यानंतर फॅमिलीकडे वळू, आपल्या घरच्या एका चौकटीकडे वळू. ती चौकट जी आपला ज्या चौकटीतल्या लोकांना माहिती आहे की ही व्यक्ती आपल्यासाठी बाहेर कमवायला जाते. बरं, कमवायला जाते म्हणून घरातली व्यक्ती आपला प्रेम करत नाही असं नाही होत, पण प्रेम करतात, पण आतल्या आत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक कोरडेपणा येतो हे आपल्याला जाणवतंय का? त्यांच्याशी तुमचं कनेक्शन तुटत चाललंय हे तुम्हाला जाणवतंय का? ते भावनिकरित्या तुमच्यापासून खूप दूर चाललेत हे तुम्हाला जाणवतंय का? अगर त्या गोष्टी तुम्हाला जाणवत असतील तर त्याच्यावर तुम्ही काम करायला हवं. कारण आपण काय होतंय ना, बारा बारा तास, सोळा सोळा तास आपण कंपनीला देतोय, त्यातून आपण चार चार तास आपण ट्रॅव्हलिंगला घालवतोय. घरात येतोय, आपल्याला झोप पाहिजे आठ तासाची, आपण ते पण बायफर्केट नीट करत नाही. जेवणाचे अर्धा तास असतात संभाषण, त्यात पण काही जण मोबाईल घेऊन बसतात हातामध्ये, जे मुलांना माहिती असतात, मुलं पण मोबाईल घेतात, किंवा घरातली जी पत्नी आहे तिला पण सवय लागली आता एकटेपणा दिवसभर असल्यामुळे मोबाईल घेऊन बसतात. मग सगळ्यातला भावनिक संवाद हा कुठेतरी घटत चाललाय, कुठेतरी तो लुप्त होत चाललाय. मग त्याचे परिणाम असे होतात की तुमचं यदा कदाचित काम सुटलं, तुम्ही घरात बसलात किंवा तुमचं सर्व्हिस संपली, तुम्ही रिटायरमेंट झालात, तर मग तुम्ही घरात बसल्यानंतर तुमची घरच्यांना सवय नसते हो. तुम्हाला नेहमी बिझी राहायला आवडतं, समाजात राहायला आवडतं, फिरायला आवडतं बाहेर. तुम्ही त्या अनुषंगाने फॅमिलीकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं असतो नोकरीच्या. मग तुम्ही अशी अपेक्षा करता की मी घरात आहे तर मला व्हॅल्यू हवी, पण घरच्यांना तुमच्याशिवाय जगण्याची सवय झालेली आहे. मग त्यावेळेस आपण आपली व्हॅल्यू कशी मिळवायची? आपली व्हॅल्यू मिळवताना घरच्यांनी आपला आदर करावा हे आपल्याला नेहमीच वाटतं, पण नक्की आदर आणि व्हॅल्यू दोन्हीमध्ये फरक आहे. आपले घरचे आपले आदर नक्कीच करतात, आदर नक्कीच करतात, आता व्हॅल्यू म्हणाल तर स्वतःच्या व्हॅल्युएबल वेळातून वेळ काढून तुम्हाला देणं. पण ज्यावेळी तुम्ही कामावर होतात, तुम्ही ज्यावेळी वर्किंग म्हणून बाहेर जात होतात, त्यावेळेस त्यांनी त्यांचे व्हॅल्युएबल वेळ, व्हॅल्युएबल माणसं निवडून ठेवलेली असतात. त्याच्यामुळे होतं असं की आपण ज्यावेळी त्यांच्यावर बर्डन टाकतो, वेळ द्या वेळ द्या, त्यावेळेस ते त्यांना शक्य होत नाही आणि ते चुकीचे नसतात. आणि रादर दॅन आपण पण चुकीचे नसतो. चुकीची असते ती वेळ. आपण वेळीच आपले प्लॅन, आपली लायबिलिटी किंवा आपण आपलं जीवनातलं जे काही रुटीन आहे ते आपण ठरवलेलंच नाही आहे कधी. फक्त काम एके काम, ई एम आय भरायचे, घर घ्यायचे, गाडी घ्यायची आहे, हे सगळे आपण मटेरियलिस्टच्या पाठीमागे ना आपण आपला भावनिक संतुलन, मनाच्या संवेदना, भावनात्मक नाती सगळं गमावत चाललोय. कधी विचार करून बघा. थोडा वेळ मिळाला तर तुम्ही अर्धा तास तुमच्या पत्नीशी संभाषण करा किंवा तुमच्या पार्टनर बरोबर संभाषण करा, जे तुमच्या जवळ असतील ते. तुम्ही एक चोवीस तासात विचार करा की मी चोवीस तासातले चोवीस मिनिटं तरी मी माझ्या माणसाला देतो का? आणि जर अशी वेळ आली, मला मला वेळ हवा असेल मला सगळ्यांचा, त्यावेळी ते तुमच्यासाठी हजर राहतील का? ह्या गोष्टीवर नीट विचार करा. आणि जर तुम्हाला ते मिळालं, तुम्ही आयुष्यातलं सगळ्यात मोठा सक्सेसफुल माणूस आहे लक्षात ठेवायचं. कारण घरातल्यांनी तुम्हाला वेळ दिलाय, व्हॅल्यू दिली आहे, समाजात वेळ मिळाला आणि तुम्हाला तुमच्या कर्मस्थानामध्ये पण वेळ मिळाला आहे. जिथे तुमचं ऑफिस आहे, जिथे तुम्ही कामाला जाता, तिथे तुम्हाला व्हॅल्यू मिळत असेल तर तुम्ही खऱ्या अर्थाने बॅलन्स आणि सक्सेसफुल व्यक्ती आहात. जर तुम्ही मटेरियलिस्टिक जगामध्ये आणि तुमच्या कॉर्पोरेट जगामध्ये तुम्ही सक्सेस मिळवली आहे, तुम्ही मस्त सीईओ झालात, मॅनेजर झालात आणि तुम्ही घरी येऊन तुमच्या घरात तुमची कोणी व्हॅल्यू नाही करत आहे, तुम्ही एकल एकल कोंडेमध्ये जगताय किंवा एकलपणामध्ये जगताय, तो एकटेपणा तुम्हाला खायला उठतोय, तुम्ही सक्सेसफुल नाही, तुम्ही सक्सेसफुल नाही. तुम्ही हां बरे, तुम्ही तुमचं सगळं मटेरियलिस्टिक वर्ल्ड तुम्ही सिक्युअर केलात, फायनान्शियल सिक्युअर आहात, पण ह्या जगात जगण्यासाठी जे लागतं ना, एकटेपणा माणसाला जगू देत नाही. जे प्रेम, जे आपुलकी, जे भावनात्मक जग, जे विश्व आहे ना, ते तुम्हाला प्रेम देऊनच मिळवायचे, वेळ देऊनच मिळवायचे. तुमच्याकडे आहे का हा व्हॅल्युएबल वेळ तुमच्या फॅमिलीसाठी? आणि तुम्हाला वाटत असेल सक्सेसफुल व्हायचंय, ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करायला शिका, नक्कीच तुम्ही सक्सेसफुल व्हाल. बाय.